कमी पण आहे. मग तेच ना. कोण नाही राहणार नाहीच राहतात. तेच ना बरोबर. हा. हा. हं. तू गोटिया बोल. <laughs> बोल चेहऱ्यासहित. हा. हम्म का काम नसेल त्यांना.
अजून पहिला बॉल वरती उठून दाखवते त्याने घेताय.
हो ना. रागिष्ट आहे. काय करते, आताच आली मार्केट मधन जाऊन. झोपून राहिली साडेपाच वाजेपर्यंत. मग काय दररोज दररोज लवकर उठून उठून रविवार असला की डोलच खुलत नाही. मग तेच ना. तेच ना. बोल.
आई शपथ पहिलेच आहे, त्याने बॉल दाखवतोय.
आलाय. माझा पण हाफ डे चालू होता, त्यांचे पण आता चालू, त्यांचा पण चालू होता. आता पुढचा रविवार काय अख्खा दिवस चालू असेल. शनिवारी शनिवारी रक्षाबंधन येते ना. सगळं त्यावर शनिवारीच येत आहेत. आठ आठ दिवसाचा फरक आहे खाली. शुक्रवार शनिवार. मग मग तेच ना. आणि रविवारचा कंटाळा येतो ग अख्खा दिवस असल्यावर. विचित्र नाही तर काय पागल सारखं. नाहीच मग मी आता किती, आता मी दिवाळीपासून कुठं घरी आहे, हाय काय घरी? मग ते बाहेर मंदी बिंदी किती आहेत बाहेर, लोकांना दोन दोन रजा येत आहेत. आपलं चालू आहे तर काम करावा बाय. तर डोक्याला हात लावून बसायला लागतो टायमाला.
मग बसायला तुम्हाला माहिती आहे बाई माझं काम कसं आहे. आणि कसं माहिती आहे, भेटायचं तर भेटतो ग, पण कसं आहे, आपल्या मनासारखा भेटायला पाहिजे तर काम करायला मजा येते, नाही तर आपल्या मनाविरुद्ध असला मग मजा येत नाही ग. मग ते काम केलेला नाही केलेला काय त्यात फरकच नाही समजत. त्यापेक्षा हाय ना चांगला मरू दे, कमी तर कमी पगार, पण आपल्या चांगला आहे ना काम, मग तेच ना.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह लाईव्ह चालू आहे.
हा मग तेच ना, सेटिंग व्हायला पण चालू टाइम लागतो ना. हा काय. हा हा हा. काय नाही, चल मग लावीन ये मग असा नवरात्री नक्की ये चल. हा आमंत्रण दिलंय तुला. काय बोलता? त्याला खराब होऊन जातात ते. सगळ्या पालेभाज्या आणल्यात सगळ्या.
लाईव्ह चालू आहे तरी तरी अरे लाईव्ह चालू आहे तिथं बोल म्हटलं काय जरा असं म्हणतोय.
चल नमस्कार सगळ्यांना, सर्वांना. हे बघा, आज संडे आहे तर घरी आहे आज, तर भाजीला गेली होती, तर आठवड्याभराची भाजी घेऊन आलेली आहे. तर हे बघा, आता ही गवार सोलते. रविवारचाच टाइम भेटतो आम्हाला, नाही तर आमची ड्युटी सकाळी आठ ते संध्याकाळी आठची ड्युटी आहे. घरी आल्यावरती सोलायला वगैरे काय भेटत नाही, काय नाही, त्यामुळे सर्व सोलून ठेवते भाजी. बघा फ्रीजमध्ये. कशात सर्व मजेत ना? मजेतच राहा. श्रावण महिना चालू आहे वगैरे. उपवास वगैरे आहेत का नाही तुमची? आमचा उपवास आहे, त्यामुळे सर्व पालेभाज्या वगैरे घेऊन आलेली आहे. हे बघा, शेपूची भाजी आणलेली आहे, कोथिंबीर जुडी आणलेली आहे, मेथीची आणलेली आहे, मका आणलेला आहे, कांदे बटाटे आणलेले आहेत, सर्व पाया पालक घेऊन आलेले आहे. श्रावण महिन्यात सर्व पालेभाज्या खायला भेटतात.
भाजी सोलून ठेवते, म्हणजे कसं सोललेली भाजी असली की पटकन आपल्याला करायला भेटते. आपण कामाविमावरून येतो. आज बोलली चल टाइम भेटलाय, रविवार संडे आहे असल्यामुळे तर सर्व तयारी करून ठेवते. टाइम नाही भेटत मला, रात्रीची येते तर.
चॅनलचं नाव घेऊ घे.
बोला मग काय बाकी बोलताय? तब्येत पाणी कशी आहे सर्वांची?
आणि ह्या जेवढ्या दगडाच्या तेवढ्या परत वरती टाकायचं.
बघा अशी गवार मोडून फ्रीजमध्ये एका डब्यामध्ये ठेवल्यावरती कशी छान अशी राहते आठवडाभर, म्हणून सोलून ठेवते. पालेभाज्या राहत नाहीत.
आणि काम माझ्यावरती
सर्व भाज्या साफ करून ठेवते.
तेव्हा कोण नाही बोलला. मी तुला मी तुला काय बोललो म्हणजे आधी बघ वरती कोण आहे काय तरच बॉल बोललो हाय सगळे. मग कशाला
एकटीच साफ करते, हेल्प करायला कोणी नाही मला.
बोलल्या लपून लपून घेऊन ये एक बॉल. गेलो लपून लपून. आता लपून लपून तू दगड टाक.
लाईक करा माझ्या यूट्यूब चॅनलवरती, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेलवरती क्लिक करा.
पतंग घेतलेला केवढा रडत होता.
आणि आवर्जून सांगा कुठून बघताय ते पण, म्हणजे मला माहिती माहिती पडेल की तुम्ही माझ्या एवढ्या लांबून व्हिडिओ बघताय.
मम्मीला बोलवला, मम्मी
तुमच्या सपोर्टमुळे तर आज मी एवढी पुढे गेलेली आहे. हे बघा अशी भाजी सोलते. सर्व एवढ्या भाज्या सोलायच्या आहेत. तुम्ही बोला दादा, तुम्ही बोला.
चला बाई, डबडे जाओ.
तर जातो.
मुंबईला जावर आणि सांग. इतना डगड्या ताकदच जा.
चला, गवार बघा झालेली आहे मोडून भाजी. आता पालेभाज्या घेते साफ करायला व्यवस्थित असे. श्रावण महिना चालू झाल्यावरती आपल्या पालेभाज्या चांगल्या चांगल्या खायला भेटतात. असे आपण तर पालेभाजी खाऊ शकतच नाही.
आपल्या एक एक्स्ट्रा दगडी टाक, त्यांना माहित पडायला पाहिजे ते एक आपली दगडी आहे.
श्रावण महिन्यामध्ये पालेभाज्या वगैरे सर्व महाग होतात.
ठीक आहे भाऊ.
बघा असं.
आता ते काय बोलतील ते मध्ये मध्ये बोल. चॅनलचं नाव बिव सांग.
बॉल दगडी तर टाकून दे दगडी. ठीक आहे लकी, ठीक आहे.
बोले कैसे आप सब? अच्छे हैं ना? हाँ, आज ये सब सब्जी साफ कर रही है. देखो, संडे है ना, इसलिए संडे के लिए टाइम मिलता है मेरे को, तो मैं संडे के लिए पाले बाजार जाके आती है और ऐसे साफ सफाई करना पड़ता है.
ए, तारी चप्पल गेले जे.
क्या करने का,
आलं ठेली.
ऑफिस में जाते हैं तो टाइम नहीं मिलता है. माझ्या यूट्यूब चैनल का नाम है S K official five seven double eight. Like करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, आइकॉन बेल वरती क्लिक करो. तर चलो, ये देखो, अभी पालक साफ कर रही है. एक साफ हो गई है, ये पालक भी साफ कर रही है. ये पालक की दाल भी बनती है, पालक पनीर भी बनती है. ये देखिए, ऐसे साफ करना पड़ता है, देखना पड़ता है क्या है क्या नहीं है.
देखिए शापू है, शापू की ये सब्जी है ना, पहली बार ला, लाया है ये। हम लोग खाते नहीं घर पे, ये पहली बार लाए है, देखने का है कैसे बना बनाने का है वो। सब लोग बोलते अच्छी है अच्छी है, इसलिए आज लाया है। वो बनाएगी ना ते तो भी बताएगी तुमको, दिखाएगी। मेरा है ना रेसिपी चैनल का नाम S K official five seven double eight, वो चैनल पे जाने का और देख लेने का मेरी सब वीडियो है।
एक मिनिट, तू मी खांद्यावर घेते. हा, तुझं कपडं हे.
संडे इसलिए आई है इधर देखो।
ए लक्की दादा, काय करताय?
तो बारिश में ना पालक है ना बहुत खराब हो जाती है। ये देखिए कैसी है पालक, खराब हो गई आधी आधी अच्छी है। क्या करने का, बारिश रहता है तो ऐसी ही सब्जी मिल जाती है। काय बोलताय बोला, कसे आहात? मजेत ना? आज संडे संडे आहे त्यामुळे हे बघा पालक मेथीची आहे पालक. हे बघा मेथीची भाजी पण साफ करून ठेवते. हे इकडे इकडे ही गवार आहे, ही पालक साफ करून ठेवलेली आहे. आता घेतलेली आहे मेथीची भाजी. मेथीची भाजी पण साफ करून ठेवते, म्हणजे कसं ऑफिसमधून लेट आल्यावरती टाईम नाही भेटत, त्यामुळे कसं साफ केलेली असले की कशी आपण लगेच कापू शकतो, टाईम नाही लागत.
नाही.
हे बघा अशी साफ करते, एक एक का काढून घ्यायला लागतं. तर हे बघा अशी घेते.
मेथीचे आपण थंडी, आता वातावरण थंड आहे तर मेथीचे आपण पराठे बनवू शकतो. मेथीची मूग दालीची पण, मूग दालीमध्ये पण आपण भाजी बनवू शकतो. मेथीचे पराठे वगैरे, मेथीचे ठेपले. मेथी चांगली असते आपल्या आरोग्यासाठी. लहान मुलांना मेथी आवडत नाही, कडू लागते, तर मुलं लहान मुलं कमी खातात. आपण व्यवस्थित बनवल्यावरती मुलं खातात चांगले. ओला खोबरा वगैरे किसून टाकायचं. हे बघा, माझ्या यूट्यूब चॅनलवरती लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेलवरती क्लिक करा. जय सद्गुरू. घेऊन बसले, समजत नाही त्याला काय नाही.
बोल जरा कोकणातली माहिती बिहिती दे, हे ते दे सर्व.
कोकणातली कशाला माहिती द्यायची?
गावं बिवाचं नाव बिव जीव जरा सांग, हे ते जरा सांग. मग लाईव्ह आलेस यूट्यूबला ती पहिल्यांदाच बोलता येत नाही का?
ते गावचं नाव सांगता.
एवढ एवढ्या वर्षानंतर पहिल्यांदाच लाईव्ह आले मी.
माझ्या गावाचं,
टाईम बीम नसतो ती.
हा, माझ्या गावचं नाव आहे खेड रत्नागिरी.
चॅनलचं नाव बिव जरा सांग.
सांगितलं हजार वेळा, किती वेळा सांगायचा सारखा सारखा. तुम्ही बोला जरा त्याच्यात, मी इकडंच करून ठेवलं कॅमेरा तर.
माझे व्हिडिओ बघितलेस किती आहेत लाईव्ह आतमध्ये?
असू दे, तुमचे असलं तर का आला. बोलून बोलून काय बोलायचं? गावचं नाव सांग, गावचं नाव सांगू असं रत्नागिरी खेडची आहे.
पहिल्यांदाच लाईव्ह आलेस तर जरा बोलता येत नाही का चॅनलचं नाव बी हे ते?
सांगितलं हजार वेळा चॅनलचं नाव ते.
लाईव्ह चालू आहे इथे, स्टॉप नाही आहे बघ जे जरा.
हा, चॅनलचं नाव आहे S K official five seven double eight. आम्ही कोकणाचे आहोत, खेड रत्नागिरी गाव आहे माझं, शिरवली.
आपण घेऊ, आपण घेऊ.
तुम्ही पण कुठच्या गावचे होते सांगा मला कमेंट करून. आमच्या आजूबाजूच्या गावातले असलात तर. गरमी होते,
नाही.
चला कालच करून ठेवलं.
तुला काय माहिती आहे? डुबूच्या डुबूच्या साईज काय?
लय मस्ती आहे ती लय. तसंच ते चारपटे.
तुला आता तुम्हाला कोण कारण ते माहिती आहे का?
मला मेथी झालेली आहे माझी सोलून. आता
हा, दोन.
मुल्याची भाजी पण आणलेली आहे मी. मुला पण आपल्या शरीराला चांगला असतं. हे बघा मुला वगैरे आहे, तर मुला आता मी कापत नाही, त्याला बनवायच्या टायमालाच कापणार आहे. शेपूची भाजी आहे, शेपूची भाजी आता घेते साफ करायला. पाणी ती छोटे छोटे आहेत ना, त्यांना साफ करावा लागतो. तीन भाज्या झालेल्या आहेत साफ करून माझ्या, या बघा.
त्याच्यापेक्षा जास्त आहे नाही का?
भरपूर दिवसांनी आलेले आहे लाईव्ह तुमच्यासोबत. तर हे बघा, टाइम नाही भेटत लाईव्ह यायला.
तुला
तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये. ही शेपूची भाजी मी पहिली पहिला टाइमच आणलेली आहे, कशी बनवायची ते.
मिरचीच्या भाजी
कारण आम्ही लोक खात नाही ही भाजी, पण बोलली चला चांगली छान लागते तर घेऊन जाऊया. एकदा बनवली की आपण बनवू शकतो,
देवाच आहे तो.
माहिती पडतं ही वस्तू कशी लागते.
पण जसं मोस्टली करतो किंवा मग असं ना बिमारी बिमार पडलेला असं लग्न देतो.
कोण बोलला?
बघा अशी साफ करते, कवली कवली आहे.
पोरगी पोरगी म्हणलं तरी समजायचा कोण आलाय?
शेपूची भाजी डिलिव्हरी लेडीज असतात त्यांच्यासाठी चांगली असते ही शेपूची भाजी. ही आपल्या शरीराला पण चांगली असते व्यवस्थित अशी.
सकाळी माझ्याकडे कबड्डी खेळत बोलतो आता येऊन जो पायाला लागतं ना बोलतो आता
बघा सात वाजलेले आहे, देवाबत्तीचा टाइम पण झालेला आहे. लावून कुरू. हे बघा शेपूची भाजी किती छोटी छोटी आहे. हे बघा पानं हिची एकदम हे आपली कोथिंबीर असते तसे आहे. शेपूची भाजी. आज लाईव्ह यायला मला टाइम भेटला म्हणून मी आज लाईव्ह आलेली आहे. संडे आहे त्यामुळे. आज मला लाईव्ह येता येत नाही, कारण कामाचा टाइमच लेट असल्यामुळे कशी येणार. जॉब करून सर्व करावं लागतं ना.